नमस्कार, स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आता आलो आहेत बदलापूरमध्ये. कुळगाव बदलापूर येथे निवडणुकीचे बिगुल वाजले असून निवडणुकीच्या रणधुमाळीला देखील सुरुवात झाली आहे. शिवसेनेने अनेक ठिकाणी आपले उमेदवार देखील जाहीर केले आहेत. प्रभाग क्रमांक 1 मधून तुकाराम म्हात्रे व गौरी वाघ ह्यांना निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केली आहे. आपण आता भेटणार आहोत तुकाराम म्हात्रे ह्यांना प्रभाग क्रमांक 1 मधील काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी. नमस्कार तुकाराम.
नमस्कार, नमस्कार.
बरं, काय सांगाल आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये किंवा बदलापूरमध्ये फार बरीच काळापासून राजकीय क्षेत्रामध्ये आहात, विविध सामाजिक कामं करीत आहात, ते एकूण काय सांगाल, इथली परिस्थिती काय आहे?
बघा, प्रभाग क्रमांक 1 हा फक्त मी माझी मोठी वहिनी वीणा म्हात्रे ह्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत आणि गौरी वाघ ही माझी सहकारी नगरसेविका ST candidate आहे. मी फक्त या दोघांच्या प्रचारासाठी इथे फिरतोय. बाकी मला वाटत नाही गेल्या 10 वर्षामध्ये मी बिनविरोध निवडून आलेलो आहे आणि माझं जे कार्य आहे ते मी लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. मी जे काय कार्य करतोय, मी जे काय काम करतो, इथल्या कामाचा सलाम हा लोकांपर्यंत आहे.
बरं, इथल्या मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला काय वाटतं? कारण तुमच्या बरोबरच अनेक प्रतिस्पर्धी देखील आहेत, पण तुम्हाला असं का वाटतं की तुम्हालाच यांनी मतदान करावं?
मी तर माझ्या मतदारांना सांगितलंय, माझ्यापेक्षा जर चांगला उमेदवार कोणी जर तुम्हाला वाटला चांगला असेल तर जरूर तुम्ही त्याला मत द्या. का तर मी आजपर्यंत गेल्या 20 वर्षात जे काय इथला बदलापूरचा पूर्ण बदलापूर परिसरातले जे नागरिक असतील त्यांच्यासाठी जे केलेलं माझं कार्य आहे ते तुम्हाला सांगायला मला कमी वाटेल. कारण मी रात्रंदिवस जर मी मतदानाचा विषय घेत नाही, कारण मतदार मला मतदान करेल म्हणून मी त्याला त्याचं काम करत नाही. मी येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाला माझी मदत असते. मग तो कोणतंही त्याचं काम असो, मेडिकलचं काम असो, ॲडमिशनचं काम असो, रस्त्याचं काम असो, पाण्याचं काम असो, लाईटचं काम असो, कोणतंही काम असो, मी माझ्या प्रबल मतांवर दादांच्या वामनदादांच्या सहकार्याने मी सगळं काम करत असतो.
बरं, प्रभाग क्रमांक 1 मध्ये विकास झाला आहे, म्हणजे 10 वर्षापूर्वी जे बदलापूर होतं ते आणि आताचं, ह्याच्यामध्ये तुम्हाला बदल वाटतो आहे का आणि काय वाटतंय?
बघा, प्रभाग क्रमांक 1चा विकास कधी झाला माहिती आहे तुम्हाला? 2000 साली. आज 25 वर्ष झाली. 25 वर्षापासून ज्या ह्या प्रभागाचा जो विकास आहे, जो टेम्पो आहे, तो खरं तर सातत्याने टिकवून ठेवलेला आहे आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून टिकवून ठेवला आहे. कारण इथे वामनदादा 5 वर्षे नगरसेवक, 10 वर्षे नगरसेवक होते. त्याच्यानंतर माझी मिसेस 5 वर्षे नगरसेविका होती. त्यानंतर मी नगरसेवक होतो. कोरोनाचा काल 5 वर्षाचा गेला आहे, तो असाच गेला, तेव्हाही आम्ही कार्य केलेलं आहे. आणि आमचं जो कार्य आहे हे बदलापूरला एका प्रभागापुरता नाही आहे, ते एका बदलापूरला सांगाल इतकं मोठं कार्य आहे.
बरं, आता तुम्ही मतदारांपुढे कुठले मुद्दे घेऊन आज जात आहात किंवा पुढील भविष्य काळामध्ये बदलापूरचा अजून अधिकाधिक विकास करण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने करता?
बघा, बदलापूरच्या मतदान सुजलाम सुफलाम आहे. बदलापूरच्या मतदारांना कोणता मुद्दा पाहिजे असं नाहीये. बदलापूरच्या मतदारांना सगळ्यांना एक गोष्ट माहिती आहे की शिवसेनेचे कुटुंब प्रमुख वामन म्हात्रे जे आमचे शिवसेना पक्षाचे नेते आहेत आणि त्यांच्या मागे धरधांडत असलेले जे आमचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदेसाहेब खासदार, हे नेते त्यांच्याबरोबर असताना वामनदादाला इथं खुल्या हाताने काम करण्यासाठी ते लोक मदत करतायत आणि सांगतायत, वामन तुला बदलापूरचा काय विकास करायचा आहे, त्यासाठी कुठे निधी पाहिजे असेल ती आम्ही तुला कुठेही कमी पडू देणार नाही. मग पाण्याचा विषय असो, लाईटचा विषय असो, साफसफाईचा विषय असो, कोणत्याही विषयाला, डम्पिंग ग्राउंडचा विषय असो, 125 कोटी त्यासाठी दिलेले आहेत. आता पाण्यासाठी तुम्ही बघितलं असेल गुलाबराव पाटलांनी 240 कोटी रुपये दिले. बदलापूरचा विकास करण्यासाठी वामनदादाचा हात कुठेच थांबत नाही. तो सातत्याने कुठून ना कुठून निधी घेऊन येतो आणि बदलापूरकरांना, माझ्या बदलापूरकरांना चांगलं कसं सुविधा देता येईल आणि सुविधा कशा लोकांपर्यंत पोहोचवता येईल ह्या वामनदादांनी अतिशय प्रबलपणे त्यांच्या जाणीव घेतलेल्या आहेत. वामनदादांना आम्हाला जाण आहे लोकांची. आम्ही लोकांच्या समस्या बघून काम करत नाही, तर ही समस्या आहे ही सोडवली पाहिजे म्हणून आम्ही काम करतो.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का शिवसेना हा पक्ष असेल तरच इथला बदलापूरचा विकास होईल, नाहीतर पुढील काळामध्ये बदलापूरचा विकासच होणार नाही कसं?
100% तुम्ही बदलापूरचा हा विषय सोडून द्या, महाराष्ट्रात शिवसेना पक्ष जिवंत आहे ना, म्हणून प्रत्येक जर शहरामध्ये जर लोकांना जर न्याय मिळत असेल तर हा फक्त एकमेव पक्ष आहे ज्यांच्या शाखा 12ही महिने उघडे असतात. आम्ही निवडणुका आल्या म्हणून आमच्या शाखा ओपन करत नाही, तर आम्ही 12ही महिने लोकांसाठी काम करत असतो. आमची शाखा तितकीच ताकदीने उभी असते. तो उमेदवार जिंको हारो काही असो, कोणताही आर्थिक लोभ नसतो आमच्या लोकांना. शिवसेनेची शिकवण जी बाळासाहेबांनी दिलेली आहे ना 4 अक्षरांची, ती 4 अक्षरांची शिकवणच अशी आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आणि 20%चं राजकारण आम्ही अजिबात नाही. आणि आम्ही लोकांच्या फक्त मनाच्या भावना ओळखतो आणि त्या भावनांवर आम्ही त्यांचं काम करतो आणि त्या भावनांबरोबर आम्ही कधीच हे लोकांना आश्वासन देत नाही, तर त्यांचं काम करून घेतो.
बरं, तुम्हाला ह्या सामाजिक कामाबद्दल एक वसंतराव नाईक म्हणून एक पुरस्कार मिळालेला आहे, तर त्याबद्दल आपण एक काय सांगाल?
2018-19ला मी आमच्या इथे वडवली शिवमंदिर तलाव आहे, 8.5 एकरचं त्या तलावाचं क्षेत्रफळ आहे आणि त्या ताई 8.5 एकरमध्ये जो पूर्वी कमलाची फुलं होती त्या तलावात गाल होता, चिखल होता. मला अचानक लक्षात आलं खूप दिवसापासून की हे गाल काढण्यासाठी मी त्याचा पाठपुरावा फार मंत्रालय जळाला तिथून होता. पण काय झालं कालांतरात की असं झालं की निधी मिळत नव्हता, गाल उपसा होत नव्हता. मी माझे मित्र गिरासे साहेब त्यांना फोन केला, ते तहसीलदार होते. म्हटलं साहेब लोकसेवातून मी गाल उपसा करायचा प्लान करतोय, काय मदत कराल? त्यांनी सांगितलं तुकाराम पेट्रोल डिझेलचा काय खर्च असेल त्याच्यासाठी मी तुला मदत करेन, तू बिंदास कर. म्हटलं साहेब ते नाही, मला रॉयल्टीसाठी काय करता येईल? ते म्हणले कोणी तुझ्या गाड्या अडवणार नाही, मी गाल उपसा करण्यासाठी तुला परमिशन देतो. त्यांनी तुरंत मला परमिशन दिली आणि त्या परमिशनने आम्ही त्यांच्या आदेशाने काम सुरू केलं आणि त्या कामाची पोचपावती डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब खासदार आहेत त्यांच्यापर्यंत पोचवली. आणि त्यानंतर कलेक्टर साहेबांकडे गेलो, त्यांनी मला अभिनंदन केलं की इतकं मोठं आणि इतकं चांगलं काम गाल उपसा करण्याचं कोणीच केलं नाही. 5000 ट्रक गाल काढण्यासाठी मला 2 वर्ष लागली, दोनदा तो तलाव आटवायला लागला आणि मला इथल्या पूर्ण ग्रामस्थांनी मदत केली आणि लोकसहभागातून आम्ही 80 लाख रुपये खर्च करून त्या तलावाचा गाल काढला. आणि आता कोणतरी त्याच्यावर टीका करेल आणि बोलेल. आता तुम्हाला सांगतो, खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी वामनदादांच्या आग्रहापोटी तेव्हा आम्हाला आश्वासन दिलं होतं कोविडच्या आधी, पण आज 9.5 कोटी त्या तलावाच्या सुशोभीकरणासाठी दिलेत. अतिशय सुंदर असा तो तलाव होणार आहे. काही दिवसाचं त्या तलावाचं पाणी काढण्याचं काम सुरू केलं आहे. आता तो तलाव तुम्हाला काला तलाव तुम्ही बघितला असेल कल्याणचा, त्याच्यापेक्षा चांगला तलाव हा आता तुम्हाला दिसेल.
अच्छा, पण हे सगळं शिवसेनेच्या माध्यमातून होतं आहे.
शिवसेनाच करते इथे काम. कसं होतं माहितीये का, विरोधकांनी किती आव आणला तरी ते फक्त खोट्या कागदावरची आश्वासन आहेत. आम्ही केलेल्या कामाचा पाठपुरावा देतोय. किंवा
बरं, अशी काही उदाहरणं किंवा अशी काही कामं सांगू शकाल महत्वाची जी काही तुमच्या कार्यकालामध्ये किंवा तुम्ही एक केलेली अशी?
कोणतं काम सांगू तुम्हाला सांगा? मेडिकलचं सांगू, विकासाचं सांगू, रस्त्याचं सांगू, काय पाहिजे तेवढा पाडा वाचायला कमी पडेल. तुम्हाला सांगतो बघा, माझ्यावर शैक्षणिक साहित्य साधारणतः मी 40 ते 45 मुलांना दरवर्षी अडॉप्ट करतो शिक्षणासाठी. मी माझा वाढदिवस साजरा करत नाही. वाढदिवसाला मी 1000 विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटत असतो दरवर्षी. कधी खंडत नाही की यावर्षी वाटले निवडणूक आहेत म्हणून वाटायचे, अजिबात नाही. प्रत्येक वर्षाची परंपरा आहे. माझी 14 मेची तारीख ठरली वाढदिवसाची की त्यानंतर सगळे विद्यार्थी येत आहेत, सगळे शिक्षक येत आहेत, अर्ज देतात, दादा आमच्या शाळेमध्ये गरीब विद्यार्थी राहतात, त्यांना कंपास, पेन, पाठ्यपुस्तक अशा अनेक विद्यार्थ्यांचे. माझ्या इकडे एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये प्रत्येक शुक्रवारी म्हणजे महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी त्या ठिकाणी त्यांना बिर्याणी, पिझ्झा, बर्गर असे अनेक पदार्थ त्यांना खायला पाठवत असतो शाळेत. त्याच्यामुळं काय झालंय, ग्रामीण भागातली पटसंख्या वाढवली आम्ही. शाळेमध्ये जी वीटभट्टीवरची कामगारांची जी मुलं होती, खदानीत कामाला जाणारी लोकांची मुलं होती, ती जात नव्हती, ती आज ती मुलं ती शाळेमध्ये यायला लागली.
त्यानंतर तुम्हाला सांगतो, कोविडमध्ये तर तुम्ही पाहिलं असेल, आम्ही स्वतःच्या घरात स्वतःचा भाऊ गेला, वडील गेले 18 दिवसांनी, तरी सुद्धा आम्ही लोकांना दोन्ही हाताने मदत केली. 51,000 लोकांना आम्ही आर्सेनिकच्या गोळ्या वाटल्या. त्यानंतर 91 दिवस म्हणजे 3 महिने साधारणतः लोकांना दोन्ही टाईम जेवण दिलं. त्यानंतर वॅक्सिन दिल्या, 3,000 लोकांना वॅक्सिन दिल्या आणि 5,000 लोकांना, ह्या परिसरातल्या लोकांना आम्ही जेवणाचे पॅकेट्स दिले. त्यात तांदूळ, मीठ, मसाला सगळं दिलं. का दिलं की आज ज्या लोकांवर संकट आला होता, बघा आम्ही पण गरीब होतो, आम्हाला पण राशनवरून 2 किलो तांदूळ यायचे, पण आम्हाला माहिती आहे गरिबाची जाण काय. आम्हीही मेहनत करून वर आलेलो आहे, आम्ही सोन्याचा चमचा घेऊन वर नाही आलो. त्यामुळे आम्ही त्या लोकांची जाण ठेवून त्यांना आम्ही कोरोनाच्या काळात वाटेल ती संधी दिली. तुम्हाला सांगतो, मी 200 मजुरांना रोजगार दिला. ज्यांना कामं बंद झाली होती साईटवरची, त्यांना मी 200 लोकांना असं त्यांना जेवण पण दिलं एका टायमाचा आणि मजुरी पण दिली. अहो, लोक मजुरी करायला तयार होते पण पैसे देत नव्हते. तुला जेवायला देतो असे सांगून लोक कामाला नेत होते. पण अशा लोकांना आम्ही मजुरी पण दिली आणि काम पण दिलं, त्यांच्या हाताशी काम पण लागलं. तुम्हाला सांगतो, आता पुन्हा मी एक नवीन तलाव बनवतोय 2.5 एकरमध्ये. आमच्या इथे प्रभागातच एक झिरणे होते जुने, जिथे आमच्या गावातली लोक पाणी भरत होती. त्या झिरण्यांचा मी अभ्यास केला आणि तिथे 2.5 एकरचा आता तलाव बनवतोय. तिथे 2.5 कोटीचा निधी आम्ही आता नगरोत्थानातून घेतलं आणि त्याचं काम सुरू केलंय. म्हात्रे बाल उद्यान आम्ही 3.5 एकरमध्ये बनवलंय, त्याचं लोकार्पण झालं. अतिशय मोठं उद्यान. कालच मी त्या ठिकाणी गेलो होतो. 1000-2000 लोक रोज जॉगिंगला असतात, लहान मुलांना खेळायला असतात. त्यानंतर पुन्हा त्याच्या बाजूला आम्ही तरंग तलाव बनवणार आहे, त्याच्या बाजूला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनवणार आहे. आमच्या वडवली ग्राउंडवर एक मैदान बनवणार आहे मोठा, तिथे 8 ते 9 प्रकारचे स्पोर्ट्स एकत्र खेळता येतील. मग कुस्ती असो, कबड्डी असो, जुने मातीचे खेळ टिकून ठेवले पाहिजेत. ज्या मातीतून तुम्हाला एनर्जी मिळणार आहे, ज्या मातीतून इलेक्ट्रॉन मिळते, अशा ठिकाणी आज आपण चपला घालून फिरतोय. आपल्या पायाला धूल लागत नाही, माती लागत नाही, लागली तर ती केमिकलची लागली, घाणीतून लागते. जी ओरिजिनल माती आहे त्या मातीचे खेळ जेव्हा पुन्हा चालू होतील ना, तेव्हा देश आपला सुफलाम सुफलाम होतोय असं म्हणतात. खो खो असेल, कबड्डी असेल, कुस्ती असेल, हे पुन्हा सगळे खेळ आम्ही चालू करणार त्या ठिकाणी. खूप काम आहेत, तुम्हाला तर पाडा वाचायला कमी पडेल.
आत्ताच आपण बघितलं, शिवसेनेने अशा एक चांगले मातब्बर उमेदवार दिलेले आहेत प्रभाग क्रमांक 1 मधून तुकाराम म्हात्रे यांच्या माध्यमातून. तुकाराम म्हात्रे यांचा विजय निश्चितच होईल व इथली मतदार नक्कीच ह्यांना पाठिंबा देतील अशी आपण अपेक्षा करूया. तुकाराम म्हात्रे, तुम्हाला ह्या निवडणुकीसाठी शुभेच्छा. जय Hind, Jai Maharashtra.
Thank you. Thank you. धन्यवाद.